गाईज, कसे आहेत? Welcome back to my new channel, my new vlog. तर बघा, इथं किती राड झालाय, किती राड झाला, खूप राड झालाय. मेकअप केलाय कसं कमेंटमध्ये नक्की सांगा. हॅपी दिवाळी सर्वांना. आणि बघा, मी मेहंदी पण काढली, इथं नाही काढली अशी कमेंट. तर गाईज, आता मी सगळं मला आवरायला सांगितलं, हे सगळं मी आवरलं. तर गाईज, पहिलं मी सगळं आवरून घेते, मग तुम्हाला दाखवते. तर गाईज बघा, मी सगळं आवरलं, आता थोडंसंच राहील, ते लवकर आवरलं ना मग झालं. आणि मग मी ब्लॉग काढणार. तर काय हे गोट नवीन आणले दोन, ते सगळं सांभाळून ठेवायचं लागते लवकर. तर गाईज, आता मी काय केलं, सगळं आवरलंय, तर थोडंसं राहिलंय. कुणाचा? तर गाईज, पाच मिनिटं मी सगळं आवरून मग तुम्हाला फोन करते. तर गाईज, आता इथं सगळं पुसलंय आणि आम्ही हे सगळं ठेवलंय.
शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते.
तर एक आपण टेस्ट करूया. ओके, पण फॅन पण फॅन नाही लावू शकत, कारण की इथं दिवा लावला. वाव,
नमस्तेऽस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते.
दाद्या चल आता काय बोलतात दाद्या का
महालक्ष्मी
बघ तिथं
महालक्ष्मी
दाद्या
महालक्ष्मी नमोऽस्तु ते.
हळू.
आता कुंकू लागलाय.
अका आमच्या पप्पा चालले.
कुंकू पडलाय.
काय पडलं? कुठे पडले? तिथं.
नमस्ते गरुडारूढे सुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते.
दाद्या काय म्हणा पावसाळा. हम्म. बाबा
महालक्ष्मी नमोऽस्तु ते.
बघा आमची गाडी,
महालक्ष्मी नमोऽस्तु ते.
माझं
महालक्ष्मी नमोऽस्तु ते. महालक्ष्मी नमोऽस्तु ते.
आणि आमची सगळ्यात पहिली गाडी म्हणजे रिक्षा.
नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते.
इथं पण नाव असंच लिहिलंय. ओके, सगळं दिवे पण लावलात
महालक्ष्मी नमोऽस्तु ते. महालक्ष्मी नमोऽस्तु ते. महालक्ष्मी नमोऽस्तु ते.
आणि या काम
महालक्ष्मी नमोऽस्तु ते.
पावसाळा लागतंय काय? हा, डान्स कसं फुटतंय ते लगेच. हा, फुटतंय तिथं लावलं का व हे फुटतंय. तर मोठा पण फटाकडा आणलाय.
सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःख हरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते.
तर बघा आमची मम्मी आणि आमचे पप्पा. पप्पा दाखवा असं तिला. लावलं लावलं गाडी.
महालक्ष्मी नमोऽस्तु ते. महालक्ष्मी नमोऽस्तु ते.
बघा माझ्या मम्मी.
महालक्ष्मी नमोऽस्तु ते. महालक्ष्मी नमोऽस्तु ते.
हा.
सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते.
तर गाईज, तुम्ही बघू शकता इथं फुटला, इथं तिकडं फुटतंय.
महालक्ष्मी नमोऽस्तु ते.
तर काही सगळी मज्जा चालू आहे आमची दिवाळीला.
महालक्ष्मी नमोऽस्तु ते.
सगळी सगळी मजा चालू आहे.
महालक्ष्मी
ती गाडी पण सुद्धा बाहेर.
महालक्ष्मी नमोऽस्तु ते.
हो हो, ती गाडी लय सुंदर आहे. दोन्ही का? अच्छा. हो हो हो. तर काही पावसाळा पण लावला साईडला. ओके काय माझ्या मागं गटमध्ये गेलाय, लय मोठा आहे. सगळं फटाके लावलेत पण ते फुटतच नाही.
सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रमूर्ति सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते.
बघा आमच्या मम्मीने मेहंदी काढली, दाखव ग. अहो का आमची मम्मीची.
महालक्ष्मी नमोऽस्तु ते. महालक्ष्मी नमोऽस्तु ते. महालक्ष्मी नमोऽस्तु ते.
बघा आमची बबली,
महालक्ष्मी नमोऽस्तु ते.
बघा तिचं
सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी
युट्यूबला टाकणार आहे.
मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते.
कोण कोण बघतं तुझे व्हिडिओ? सगळे. दाखव की तुझी.
सर्वांना हॅपी दिवाळी माझ्याकडून.
महालक्ष्मी नमोऽस्तु ते. महालक्ष्मी नमोऽस्तु ते.
फटाकडा काही लागतच नाही लागत सुद्धा नाही घेणार फटाका, हाय का नाही? बघा, पोरगं थांबलंय.
वाट कुठं काढली नाही.
भयो. सगळं चेक. आता हे सगळं फोडतंय. काय मी कशासाठी आले तर मी हे घ्यायला आले. काय म्हणतात त्याला, काय म्हणतात ते मला तर नाही माहिती. मला माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता हे घेते मी, जे काही मला घेताच येत नाही. ह्याला छोटंसं आ! तर काय मी दोन घेतल्या, बाकी सगळं सगळं फटाके खाली आहेत. तुम्हाला मी एकदा दाखवते. तर बघा, जसं तसं जसं बाहेर तसं दाखवते.
महालक्ष्मी नमोऽस्तु.
आणि मी बाहेर आले. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय.